नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका भरती या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे मुंबई विशेष स्पेशल यावर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे प्रश्न तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, म्हणजेच त्यांनासुद्धा या व्हिडिओचा लाभ होईल आणि त्यांना परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. चला तर मग पाहूयात यावरील अतिशय महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, आठवणीतील मुंबई या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचं उत्तर आहे प्रकाश मोकाशी. प्रकाश मोकाशी हे आठवणीतील मुंबई या पुस्तकाचे लेखक आहेत. हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, थोडं लक्ष देऊन व्हिडिओ पूर्ण बघा. प्रश्न दुसरा, मुंबई हे महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या किनारपट्टीवर वसलेले आहे? प्रश्न नीट पहा. मुंबई हे महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या किनारपट्टीवर वसलेले आहे? तर उत्तर आहे पश्चिम किनारपट्टीवर वसलेले आहे, म्हणजे वसले आहे. प्रश्न तिसरा, मुंबई येथे मूळ कोणत्या जमातीचे वास्तव्य होते? म्हणजे मुंबई जेव्हा मुंबईची जेव्हा वसाहत निर्माण झाली, स्थापन झाली, तेव्हा मूळ कोणत्या जमातीचे वास्तव्य होते? तर कोळ जमाती, हे मासे मच्छीमार कोळ जमातीचे, कोळी म्हणतात त्यांना, त्यांची वास्तव्य होते. प्रश्न चौथा, अठराव्या शतकात ब्रिटिशांनी किती बेटांना एकत्रित करून मुंबईची निर्मिती केली आहे? बघा, मुंबईची वस निर्मितीच केव्हा झालेली आहे तर अठराव्या शतकात झालेली आहे. कोणी केली तर ब्रिटिशांनी केली. किती बेटांना एकत्रित करून केली तर सात बेटांना एकत्रित करून मुंबई शहराची निर्मिती केलेली आहे. प्रश्न पाचवा, मुंबई शहर किती पोलीस विभागात विभागले आहे? तर मुंबई शहर हे सात पोलीस विभागात विभागलेले आहे आणि मुंबई शहरामध्ये एक्क्याण्णव पोलीस स्टेशन आहेत. प्रश्न सहावा, मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? मुंबई उपनगर या जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर उत्तर आहे तीन तालुके आहेत, कुर्ला, बोरिवली आणि अंधेरी. प्रश्न सातवा, मुंबईचा मानाचा पहिला खाद्यपदार्थ कोणता आहे? म्हणजे मुंबईचा पहिला मानाचा खाद्यपदार्थ कोणता आहे असा प्रश्न आहे. तर वडापाव. तर वडापाव हा मुंबईचाच आहे आणि तो मुंबईचा वडापाव म्हणून अख्ख्या वर्ल्डमध्ये फेमस आहे.
प्रश्न आठवा, डॅडॅश या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतेहून मुंबईत आणले होते. तर कोणत्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतेहून मुंबईत आणले होते? तर याचं उत्तर आहे सोळाशे सत्त्याऐंशी या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरतेहून मुंबईत आणले होते. प्रश्न नववा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यास हे शहर वार्षिक उत्पन्नात जगातील कितव्या क्रमांकाचे शहर आहे? म्हणजे मुंबई शहर आणि उपनगर हे दोन्ही मिळून वार्षिक उत्पन्न जगातील कितव्या क्रमांकाचे आहे असे प्रश्नामध्ये विचारलेले आहे. तर याचं उत्तर आहे पाचव्या क्रमांकाचे. जगातले जगातील वार्षिक उत्पन्नामध्ये मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या दोन्हीचा मिळून वार्षिक उत्पन्नातील जगातील पाचवा क्रमांक लागतो. बघा, जगातला पाचवा क्रमांक लागतो उत्पन्नाच्या बाबतीत. प्रश्न दहावा, दादर पश्चिम येथील असलेला कबूतरखाना इसवी सन एकोणीसशे तेहतीसमध्ये डॅडॅश यांनी बांधला होता. आता दादर पश्चिम येथे असलेला जो कबूतरखाना आहे तो एक इसवी सन एकोणीसशे तेहतीसमध्ये कोणी बांधला होता असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे वलमतजी वलम वलमजी रतनजी होरा. बघा, वलमजी रतनजी होरा, थोडंसं अवघड वाटायला नाव, पण हे अवघडच नाव आपल्याला लक्षात राहते. वलमजी वतनजी होरा, दादर पश्चिम येथे बांधलेला कबूतरखाना, कबूतरखाना वलमजी रतनजी होरा, लक्षात ठेवा. प्रश्न अकरावा, महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून मुंबई शहराला कोणत्या दिवसापासून दर्जा दिला आहे? बघा, महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणून मुंबई शहराला कोणत्या दिवसापासून दर्जा दिलेला आहे? महाराष्ट्राची अधिकृत प्रशासकीय राजधानी म्हणजे राजधानी म्हणून कधीपासून दर्जा दिलेला आहे? तर उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठपासून महाराष्ट्राची राजधानी कोणती तर मुंबई, हे आपण सांगत आलेलो आहोत आणि सांगतही आहोत. प्रश्न बारावा, डॅडॅश या कालव्याच्या निर्मितीमुळे मुंबई हे अरबी समुद्रातील प्रमुख बंदर ठरले आहे. कोणत्या कालव्याच्या निर्मितीमुळे मुंबई हे अरबी समुद्रातील प्रमुख बंदर ठरलेले आहे? तर याचं उत्तर आहे सुएझ कालवा. या कालव्याच्या निर्मितीमुळेच मुंबई शहर हे अरबी समुद्रातील प्रमुख बंदर ठरलेले आहे. म्हणजे याच्यातूनच काय होते, इतर देशांना मालाची ने आण होते आणि आपला व्यवहार चालतो इतर देशांशी. प्रश्न तेरावा, मुंबईची नवीन सा नागरी वसाहत निर्माण करण्यासाठी कोणत्या सार्वजनिक उपक्रमाची सुरुवात महाराष्ट्र शासनाने केली होती?
बघा, मुंबईची नवीन नागरी वसाहत निर्माण करण्यासाठी कोणत्या सार्वजनिक उपक्रमाची सुरुवात महाराष्ट्र शासनाने केली होती? तर याचं उत्तर आहे सिडको. म्हणजे ह्याच्यामध्ये काय इंडस्ट्रियल एरिया असतो, तिथे वसाहत निर्माण करण्यासाठी, जे नवीन वसाहत नागरी वसाहत निर्माण करण्यासाठी सिडको या न उपक्रमाची सुरुवात केली होती आणि तिथेच मग वसाहती निर्माण झाल्या, शह गावं वसली किंवा कॉलन्या वसल्या सिडको या ठिकाणी. प्रश्न चौदावा, मुंबई नागरी वाहतूक प्रकल्पातील रेल्वे मार्गाची कामे डॅडॅश हे करीत आहे. मुंबई नागरी वाहतूक प्रकल्पाची प्रकल्पातील रेल्वे मार्गाची कामे कोण करत आहे? तर उत्तर आहे मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादित. बघा, मुंबई रेल्वे विकास महामार्ग महामंडळ मर्यादित हे करत आहे आणि ते कधीपासून तर बारा जुलै एकोणीस त्याची स्थापना झालेली आहे. मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादितची स्थापना बारा जुलै एकोणीसशे नव्याण्णव रोजी झालेली आहे. हे तारखा थोडं लक्षात ठेवा. हे असा पण प्रश्न येऊ शकतो की मुंबई रेल्वे विकास महामंडळ मर्यादितची स्थापना कधी झालेली आहे किंवा केव्हा झालेली आहे. तर ह्याच्यावर असा उलटून पालटून कसाही प्रश्न विचारू शकतो. टी सी एस आहे जे आपण लक्षात घेत नाही तसेच प्रश्न हे टी सी एस विचारत असते. प्रश्न पंधरावा, मुंबईतील सर्वात उंच भूभाग हा समुद्रसपाटीपासून डॅडॅश मीटर उंचीवर आहे. आता मुंबईतला जे सर्वात उंच भूभाग आहे तो समुद्रसपाटीपासून किती मीटर उंचीवर आहे? तर याचं उत्तर आहे चारशे पन्नास मीटर उंचीवर आहे. प्रश्न सोळावा, सन एक दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई शहर या जिल्ह्यात स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? जी दोन हजार अकराला जनगणना झाली होती त्यानुसार मुंबई शहरामध्ये मुंबई जिल्ह्यात मुंबई शहर जिल्ह्यात स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? तर शहाऐंशी पॉईंट पाच टक्के आहे. आता सध्या आपण दोन हजार अकराच्या जनने गणनेनुसारच चाल चालत आहोत, कारण दोन हजार एकवीसची जनगणना झालेली नाही. बहुतेक दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता आहे, पण दोन हजार एकोणतीसपर्यंत आपल्याला दोन हजार अकराच्या जनगणनेचे आकडे वापरावे लागतील, कारण दोन हजार पंचवीसमध्ये जर जनगणना झाली तर ती पूर्ण व्हायला कंप्लीट एक वर्ष लागते आणि त्याचा पूर्ण डाटा क्लिअर व्हायला एक दोन चार वर्ष, म्हणजे दोन हजार एकोणतीसला त्याचे फायनल आकडे समोर येतील आणि मग दोन हजार एकोणतीसमध्येच आपल्याला दोन हजार एकवीसच्या जनगणनेनुसार असं म्हणता येईल. प्रश्न सतरावा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर या जिल्ह्यात स्त्री साक्षरतेचे प्रमाण किती टक्के आहे? तर याचं उत्तर आहे शहाऐंशी पॉईंट चार टक्के. आता बघा, मुंबई उपनगर आणि हे वरचा प्रश्न होता मुंबई शहर. मुंबई शहरामध्ये किती आहे? शहाऐंशी पॉईंट पाच टक्के आणि मुंबई उपनगरामध्ये किती आहे? शहाऐंशी पॉईंट चार टक्के. लक्षात ठेवा.
प्रश्न अठरावा, या मुख्यमंत्रीच्या काळात बॉम्बे या शहराचे नामकरण मुंबई असे करण्यात आले आहे. आता कोणत्या मुख्यमंत्रीच्या काळात बॉम्बे या शहराचे नामकरण मुंबई असे करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे मनोहर जोशी. मनोहर जोशी यांच्या काळा कार्यकाळामध्ये हे तेव्हा कोण होतं मुख्यमंत्री? मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते. ते एकोणीसशे पंच्याण्णवला झालेलं आहे बॉम्बे शहराचं नामकरण मुंबई. आणि हे शिवसेनेचे मुख्यमंत्री होते. शिवसेने शिवसेनेकडून त्यांनी उमेदवारी घेतली होती आणि ते जिंकून मनोहर जोशी हे मुख्यमंत्री झाले होते. ते कधी? एकोणीसशे पंच्याण्णव या साली मुंबईचे बॉम्बेचे मुंबई असे नामकरण करण्यात आले. प्रश्न एकोणीसावा, मुंबई हद्दीत असणारे संजीव संजय गांधी राष्ट्रीय उद्यानास पूर्वी कोणत्या नावाने ओळखले जात होते? इथं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान असायला पाहिजे होतं, तर इथं संजीव झाले. तर कोणत्या नावाने ओळखले जात होते? तर उत्तर आहे कृष्णगिरी राष्ट्रीय उद्यान या नावाने ओळखले जात होते. प्रश्न विसावा, मुंबईचे हवामान डॅडॅश प्रकारचे आहे. तर उत्तर आहे दमट आणि उष्ण. दमट आणि उष्ण प्रकारचे मुंबईचे हवामान आहे, कारण मुंबईला समुद्र किनारा जास्त आहे आणि मुंबई हे समुद्रातलंच आहे. सात बेटांचं मिळून बनलेलं मुंबई आहे, म्हणून त्याचं हवामान कसं आहे? दमट आणि उष्ण आहे. प्रश्न एकविसावा, डॅडॅश या भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील नेत्याने एकोणीसशे बेचाळीसचे भारत छोडो आन भा एकोणीसशे बेचाळीसचे छोडो भारत आंदोलन मुंबईतून सुरू केले होते. कोणत्या भारतीय स्वातंत्र्य कोणत्या नेत्याने असं विचारलेलं आहे? तर महात्मा गांधी यांनी एकोणीसशे बेचाळीस साली छोडो भारत आंदोलन मुंबईतूनच सुरू केले होते. प्रश्न बावीसावा, सन पंधराशे चौतीसमध्ये पोर्तुगीजांनी डॅडॅश यांच्याकडून मुंबई काबीज केले होते. तर जेव्हा पोर्तुगीज आले तेव्हा मुंबईवर कोणाची सत्ता होती? तर बहादूरशहा याची सत्ता होती आणि बहादूरशहाकडून पोर्तुगीजांनी पंधराशे चौतीसमध्ये मुंबई त्यांच्या काबीजमध्ये केली, म्हणजे मुंबई आपल्याकडे घेतली. कुणाकडून? बहादूरशहाकडून. प्रश्न तेविसावा, महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीत हुतात्मा पावलेले एकशे पाच जणांच्या स्मरणार्थ डॅडॅश येथे स्तंभ उभारण्यात आला आहे. आता बघा, जेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये जे हुतात्मे पावले, मरण पावले, किती? एकशे पाच जण. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, ह्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. तर कोणतं म्हणजे त्याचं काय आहे, त्या चौकाचं नाव काय आहे, कुठे उभारलं आहे? तर फ्लोरा फाउंटन कारंजा चौकात त्याचं स्मारक उभारलेलं आहे. आता त्याला हुतात्मा चौक असे म्हणतात. अगोदर काय म्हणायचे त्याला? फ्लोरा फाउंटन कारंजा चौक म्हणायचे आणि हुतात्मा आता त्याला हुतात्मा चौक म्हणतात. हा फ्लो फ्लोरा फाउंटन चौक कुठं आहे? तर चर्चगेट येथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर कसा वाटत आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पटकन लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्रश्न चोवीसावा, मुंबई आणि पुणे द्रुतगती मार्ग देशातील कितव्या क्रमांकाचा आहे? मुंबई आणि पुणे हा द्रुतगती मार्ग जे आहे देशातील कितव्या क्रमांकाचा मार्ग आहे? तर उत्तर आहे पहिल्या क्रमांकाचा मार्ग आहे. मुंबई पुणे हे जे मार्ग आहे त्याच्यावर मुंबई पुणे मुंबई असं मराठीचे पिक्चर पण आलेले आहेत बघा. तर तो कितव्या क्रमांकाचा आहे? तर पहिल्या क्रमांकाचा आहे. प्रश्न पंचवीसावा, कोकण प्रशासकीय विभागा मुंबई उपनगर जिल्हा धरल्यास तालुक्यात संख्या किती आहे? म्हणजे कोकण प्रशासकीय विभागामध्ये मुंबई उपनगर हा जिल्हा धरल्यावर तालुक्याची संख्या किती आहे? तर ह्याची तालुक्याची संख्या आहे पन्नास, पन्नास तालुके आहेत. प्रश्न सव्वीसावा, न्हावा शेवा बंदर म्हणजेच जवाहरलाल नेहरू बंदर याची सुरुवात कोणत्या दिवशी करण्यात आली होती? बघा, न्हावा शेवा बंदर जे आहे म्हणजे त्याला आता जवाहरलाल नेहरू बंदर असे नामकरण केलेले आहे. तर याची सुरुवात कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर वीस मे एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशी सुरुवात करण्यात आली होती. हे तारखा थोड्याशा लक्षात ठेवा, कारण म्हणजे ह्या तारखा बऱ्याच आहेत. आपण जेव्हा मुंबई विशेष जिल्हा विशेषचे व्हिडिओ पाहता किंवा अभ्यास करत असतो तेव्हा बऱ्याच ठिकाणी तारखा आलेल्या आहेत आणि ह्या कन्फ्यूज करणाऱ्या तारखा असतात, त्याच्यामुळे तुम्हाला पाठांतरच करावं लागते. प्रश्न सत्तावीसावा, मुंबई उपनगरचे पालकमंत्री कोण आहेत? तर मुंबई उपनगरचे पालकमंत्री दीपक केसरकर आहेत आणि ते शिक्षण मंत्री होते. आत्ताच्या का सध्याच्या कंडिशनला आता ते नाहीत, कारण सगळं बरखास्त झालेली आहे, आता दुसरे कोणीतरी होतील. पण प्रश्न येऊ शकतो की मुंबई उपनगरचे पालकमंत्री कोण आहेत म्हणून. सन प्रश्न अठ्ठावीसावा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अतिविशेष दाट लोकवस्तीच्या घनतेचा जिल्हा मुंबई उपनगर असून त्याची घनता डॅडॅश इतकी आहे. आता हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात अतिविशेष दाट लोकवस्तीचा वस्तीच्या घनतेचा जिल्हा म्हणून कोणता आहे? तर मुंबई उपनगर आहे. त्याची घनता किती आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर वीस हजार नऊशे ऐंशी चौरस किमी. बघा, वीस हजार नऊशे ऐंशी चौरस किमी इतकी घनता आहे मुंबई उपनगराची. प्रश्न तीस तिसावा, तुळशी आणि विहार या तलावातील पाणी डॅडॅश येथे जल जलशुद्धीकरण केंद्रात शुद्ध केले जाते. तुळशी आणि विहार या तलावातील पाणी म्हणजे तुळशी आणि वि तुळशी एक तलाव आहे आणि विहार एक तलाव आहे. या तलावातले पाणी कोणत्या जलशुद्धीकरण केंद्रात शुद्ध केले जाते? तर याचं उत्तर आहे भांडूप. भांडूप येथे भांडूप येथे जलश जलशुद्धीकरण केंद्र आहे, तेथेच या तुळशी आणि विहार या तलावाचे पाणी शुद्ध केले जाते. प्रश्न एकतीसावा, मुंबईतील मिठी नदी डॅडॅशच्या खाडीत लुप्त होते. जे मुंबईतील मिठी नदी आहे ती कोणत्या खाडीत लुप्त होते, म्हणजे कोणत्या खाडीत जाते? तर माहीमच्या खाडीमध्ये जाऊन लुप्त होते.
प्रश्न बत्तीसावा, मुंबईमधून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? बघा, मुंबईमधून लोकसभेचे किती सदस्य निवडले जातात? तर एकट्या मुंबईमधूनच लोकसभेचे ते सहा सदस्य निवडले जातात. किती सदस्य? सहा सदस्य निवडले जातात. प्रश्न तेहतीसावा, भाऊ दाजी लाड संग्रहालय मुंबईत कोठे आहे? आता हे भाऊ दाजी लाड हे जे संग्रहालय आहे ते मुंबईत कोठे आहे? तर याचं उत्तर आहे भायखळा येथे आहे. कोठे आहे? भायखळा. प्रश्न चौतीसावा, नवी मुंबई हे नागरी संकुल कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं उत्तर आहे ठाणे व रायगड येथे नवी मुंबई नागरी संकुल आहे. प्रश्न पस्तीसावा, मुंबई रेल्वे मुख्यालय मुंबईत डॅडॅश येथे आहे. आता मुं पश्चिम रेल्वेचे मुख्यालय, प्रश्न पस्तीसावा, पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबईत डॅडॅश येथे आहे. तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय मुंबईत चर्चगेट येथे आहे. तेथेच फ्लोरा, थोडंसं पुढं आलं त्या रेल्वे स्टेशनच्या थोडंसंच बाजूला फ्लोरा फाउंटन आहे, त्यालाच हुतात्मा चौक असे म्हटले जाते. आणि तेथेच S N D T university पण आहे जवळच. चर्चगेटचे जे रेल्वे स्टेशन आहे त्याच्याजवळच एस एन डी टी महिला युनिव्हर्सिटी पण आहे. प्रश्न छत्तीसावा, महाराष्ट्र विधानसभेवर मुंबईमधून किती सदस्य निवडून जातात? तर छत्तीस छत्तीस सदस्य निवडून जातात, त्यांना आपण आमदार म्हणतो. तर महारा महाराष्ट्र विधानसभेवर मुंबईमधूनच छत्तीस आमदार निवडून जातात. आता जी स जी विधान निवडणूक झालेली आहे त्याच्यामध्ये छत्तीस आमदार विधानसभेवर निवडून जातात, आता जातील, गेलेलेच आहेत. आता ह्याच्यामधून ठरवतील आता मंत्रिपद कोणाला द्यायचं, मुख्यमंत्रीपद को आहे, हे सध्या सुरू आहे, पाहूया काय होते ते. प्रश्न सदतीसावा, मिडनाईट चिल्ड्रन हे पुस्तक मुंबईविषयी कोण लिहिले आहे? आता हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. हे पुस्तकांचा जर प्रश्न आला तर ह्याच्यावर नक्की प्रश्न विचारू शकतो. टी सी एस असे कुठले कुठले पण प्रश्न विचारते, काही पण विचारू शकतात. ते आपल्या डोक्यात नसतात, ध्यानीमनी नसतात, असे पण प्रश्न विचारतात. त्याच्यामुळं आपण बारकाईने ह्याचा अभ्यास केलेला पाहिजे. मिडनाईट चिल्ड्रन हे पुस्तक जे मुंबईविषयी पुस्तक आहे बघा, तर कोणी लिहिलेलं आहे? तर सलमान रश्दीने लिहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटत आहे? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? बघा, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन जिल्हे कोकण प्रशासकीय विभागामध्ये येतात. प्रश्न अडतीसावा, महाराष्ट्रात मुंबई उपनगर कितवा जिल्हा निर्माण झालेला आहे? जेव्हा महा आता हे महाराष्ट्रामध्ये मुं जेव्हा जिल्हे निर्माण होतात तेव्हा मुंबई उपनगरचा कितवा जिल्हा आहे, म्हणजे कित कितव्या नंबरचा जिल्हा आहे? तर एकतीसावा जिल्हा आहे तो. आता छत्तीसावा शेवटचा जिल्हा कोणता आहे? तर पालघर जिल्हा आहे आता लेटेस्टमधला, तो छत्तीसावा जिल्हा आहे. तर मुंबई उपनगर हा एकतीसावा जिल्हा आहे.
प्रश्न एकोणचाळीसावा, नवी मुंबई मेट्रो रेल्वे प्रकल्प महाराष्ट्र शासनमार्फत या प्रकल्पाचा या प्रकल्पाची अंमलबजावणी करत आहे. म्हणजे नवी मुंबई रेल्वे मेट्रो रेल्वे प्रकल्प महाराष्ट्र शासनमार्फत कोण अंमलबजावणी करत आहे, या प्रकल्पाची अंमलबजावणी कोण करत आहे असा प्रश्न आहे. तर सिडको सिडको हे नवी मुंबई रेटवे रेल्वे प्रकल्पाची अंमलबजावणी करत आहे. प्रश्न चाळीसावा, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर बसलेला आहे? आता खरं तर हे मुंबई हे पूर्ण सात बेटावर वसलेले आहे, त्यातला मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर बसलेला आहे? तर साष्टी या बेटावर मुंबई उपनगर हा जिल्हा वसलेला आहे. प्रश्न एक्केचाळीसावा, मुंबई ते मंगलोर या मार्गाने धावणारी कोकण रेल्वेची लांबी किती किमी आहे? म्हणजे डॅडॅश किमी आहे. मुंबई ते मंगलोर या मार्गाने धावणारी कोकण रेल्वेची जी लांबी आहे ती किती किलोमीटर आहे? तर आठशे त्रेचाळीस किमी आहे. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे, म्हणजे सर्वच प्रश्न महत्त्वाचे आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, पाठ करा. प्रश्न बेचाळीसावा, मुंबईचे सध्याचे पोलीस आयुक्त कोण आहेत? तर सध्याचे मुंबईचे पोलीस आयुक्त हे विवेक फणसाळकर आहेत. आता जेव्हा अशा व्यक्तींचे येतात, म्हणजे कोण आहे हे, ह्या व्यक्ती कुठल्या तरी पदावरच्या ज्या व्यक्ती महत्त्वाच्या व्यक्ती असतात त्या आत्ताच्या कंडिशनला असू शकतात, पण दोन दिवसानंतर, चार दिवसानंतर किंवा परीक्षेच्या टाईमपर्यंत पण बदलू शकतात. कारण हे कसं आहे, रात्रीतून काही पण होते, रात्रीचं खेळ चालले त्याप्रमाणे हे बदलू शकतात. त्याच्यामुळं थोडंसं ह्या ह्या जे करंट आहे त्याच्याकडं थोडंसं तुम्ही बारकाईनं लक्ष ठेवाच परीक्षा होईपर्यंत. प्रश्न त्रेचाळीसावा, मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय कोठे आहे? तर या मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय पांढरे येथे आहे, बांद्रे येथे आहे. सॉरी, इथं मिस्टेक झालेली आहे, बांद्रे येथे आहे. मुंबई उपनगर या जिल्ह्याचे मुख्यालय बांद्रे येथे आहे. थोडी टायपिंग मिस्टेक झालेली आहे, बांद्रे येथे आहे. प्रश्न चौवेचाळीसावा, सांताक्रूझजवळ डॅडॅश हे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ निर्माण करण्यात आले आहे. तर सांताक्रूझजवळ सहारा विमानतळ हे नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ निर्माण करण्यात आले आहे. प्रश्न पंचेचाळीसावा, काळा घोडा उत्सव कोणत्या शहरामध्ये साजरा केला जातो? तर काळा घोडा हा उत्सव आहे तो मुंबई या शहरामध्ये साजरा केला जातो. मुंबईचा हा खूप महत्त्वाचा सण आणि उत्सवमधला उत्सव आहे, याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर हा व्हिडिओ जास्त जणांपर्यंत पोहोचेल. यूट्यूबचे असे काही नियम आहेत की लाईक हे महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी, तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. Thank you.